या या दादांनो, ताईंनो, सगळ्यांनो, या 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 या.
अरे आली. मला काय सांगतच नाही माझं. काय काय?
या. या, हाय हाय हाय.
सांग ना पप्पा, काय?
सेरेना दिदी आली.
हाय सगळ्यांना. विनायक मामा बोलता आले.
एक मिनिट थांबा. एक मिनिट.
सांग ना पप्पा, काय करताय?
बंद करावं त्याचे डोळे.
बंद कर.
हो.
इथं उभं राहा.
काय करताय?
हां.
केले बंद?
हो, येस. हाय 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 सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार.
काय करते?
विनायक दादा.
काय करताय? हे सगळं बारीक धरण बघताय.
हवा आदेशील का?
आली आली.
चल, बंद कर.
मला माहिती आहे.
ऐ, खोलले डोळे काय लागली ती?
काय होतं पण ते? काय होतं?
व्हिडिओ काढावं लागते तुम्ही.
काय होतं पण ते?
ये रे.
मला
आणि अशा प्रकारे आमचा
ये रे बुड्या.
इकडे.
विराटचा बड्डे आहे तुमच्या आणि आता बड्डे सेलिब्रेट होत आहे, तर बघा.
इथे बस. धर. घे तिकडून ठेवस तू. इथं ठेव. हा, ठेव. बस.
या गाई सगळ्यांनी.
फोटो काढून घ्या ना पहिला केकचे. वरती करा थोडं.
मम्मी, काय लिहिलंय हे?
चालू करा.
तर या गाई सर्वांनी सामील व्हा.
माय जॉन सम्यक.
धन्यवाद सगळ्यांना. सगळे लोक हे करत आहेत, कमेंट करत आहेत. चलो स्टार्ट.
केला. आडवा पकडला असता. इकडे बघ बाळा.
तर दादाचा बड्डे आहे, विराट दादाचा, तुमचा आवडता विराट दादा. आपण छोटासा सेलिब्रेशन करत आहोत घरामध्ये.
Thank you, thank you.
अयो, तुम जिओ हजारो साल बेटा.
अरे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बेटा. सगळ्या गाईस लोकांना सांग, माझा वाढदिवस आहे. या सर्वांनी, तुमचा आवडता विराट याचा बड्डे आहे. तर दादा, आपण आता केक कापत आहोत. सर्वांनी सामील व्हा.
हे बघ. सगळ्यांनी बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या. Thank you बोल सगळ्यांना.
Thank you मामा, मावशी.
हा बघा आपला बर्थडेचा केक.
दीदी, दादा.
<laughs> आता सोनू केक कट करेल हा. या तुम्ही सगळ्यांनी खायला बरं का. आणि आमच्या सम्यकच्या
हातात घे.
केकच्या लाईव्ह, बर्थडेच्या लाईव्हला पण लाईक करा बरं का.
इकडे घे ना, इकडे घे. काहीच लोकांना पण दाखव. ये, त्याला मेन हे ना.
काय?
माचीस ते पेटवायला.
असं का?
राकेशजी, हा बॅग हे कसं आहे?
ते पुट्ट्याला लागला असेल बाई.
नाही नाही, ते कुठंच लागलेलं.
ठीक आहे, चालतंय.
ही मेणबत्ती पेटवा ना.
तेच सांगते ना तुला. माचीस तरी.
जास्त पेटवा.
माचीच घेऊन येते.
थांब, मी घेऊन येतो.
तर बघा दादा, अशा प्रकारे आपला हा दादाचा केक आहे. या सर्वांनी खायला दादा, असं प्रेम राहू द्या. तुम्ही आज 12:15 वाजले तरी तुम्ही सगळे जागे आहात.
दोन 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 दोन.
आणि आता थोड्याच वेळात, 2 मिनिटात आपण सेलिब्रेशन करत आहोत. तुमचा आवडता विराट.
स्पार्क नाही आणला का?
Thank you मामा, सगळ्यांना thank you.
ते सोड, जाऊ दे, बस ना. अगं, ते त्याच्यात पडेल बाहेर. ती काट आहे कांदी. अशा प्रकारे तुमचा विराट बघा. चला, वन.
खूप पहिलं.
बाई, तू पकड, मी व्हिडिओ काढ. वन.
मी फुकतो.
तिकडून का? थांबा.
तर या सर्वांनी
या सगळ्यांनी केक कट करायला आणि खायला.
1, 2, 3, start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samyak, happy birthday to you.
May God bless you.
May
God bless
अरे अरे अरे, सावकाश सावकाश. हा, ठीक आहे. मम्मीला चार.
ठेव साईड.
मम्मीला चार. हॅपी बर्थडे.
थांब, तुला घे पहिला.
थांब. इथे बघ. हा. आणि आपल्या सर्व गाईस लोकांना दे.
अय्यो. जर याच्यातला तुकडा, दुसरा तुकडा घ्या.
नाही, इथे त्यातलं दे ना. या गाईस, हा बघा आपल्या विराटचा बर्थडे सेलिब्रेशन, त्याचा केक या सर्वांनी खायला.
<laughs> तुमच्या वाटचा, सगळ्यांचा वाटचा मी खाते बर का.
तर हे बघा. या तुमच्या कुसुमताईला, आवडत्या कुसुमताईला दिलेला आहे दादा.
<laughs>
धन्यवाद दादा, धन्यवाद कवटे दादा, धन्यवाद विनायक दादा, धन्यवाद शरण्यता दिदी,
पप्पा, मी खाऊ देतो तुम्हाला.
हम्म,
धन्यवाद संजय दादा, सर्वांना धन्यवाद. माऊली दादा पण आलेले आहेत.
हम्म. खाऊ घाल.
घ्या पप्पा.
गाईज लोकांना दे.
घ्या.
मामा मामा.
मामा.
बोल मामा.
मामी.
मावशी जे.
घ्या.
केक खा आणि तू खा थोडा, म्हणजे त्यांनी खाल्ला असं वाटेल.
खा.
खाल्ला खाल्ला बाबा, सगळ्यांनी केक खाल्ला. या सगळे केक खायला.
घ्या. Thank you.
आणि अशा प्रकारे तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी धन्यवाद रुपवते परिवारातर्फे, तुमच्या कुसुमताईतर्फे आणि तुमच्या छोटासा विराट, त्याला चांगला आशीर्वाद द्या दादांनो. त्या विराटचा आज वाढदिवस आहे, त्याला 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 9 वर्ष लागलेले आहे दादा.
पप्पा, तू पुसू.
त्याचा उद्या वाढदिवस आहे, पण उद्या आम्ही डोंबिवलीला जाणार असल्या कारणाने उद्या आपली काही लाईव्ह येणार नाही संध्याकाळी. त्यामुळे म्हटलं आज 12 वाजता आपण, मी आताच कामावरून आलो आहे, म्हटलं आताच लाईव्ह घेऊया आणि तुम्हाला आपला छोटंसं सेलिब्रेशन दाखवूया, म्हणून लाईव्ह घेण्याचा हा उद्देश होता. दादांनो, असंच प्रेम देत राहा. नेहाताई, असंच प्रेम देत राहा. अजून कोणी? विनय दादा, Virat Kohli, happy birthday Virat Kohli.
Thank you मामा. विराट मामा.
Vinayak मामा बोलताय, संजय मामा पण बोलताय हॅपी बर्थडे. हे कोणाची हाईट झाली कमेंट?
तेच विराट कोहली मामा. Thank you मामा.
कोण आहे? खूप मोठा होऊन आई बाबांचं नाव मोठं कर बाळा, असे म्हणतात ते. संजय दादा बघ, तुझे विराट मामा आले.
हा हा हा.
तुम जियो हजारो साल, हर दिन के साल.
हा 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 हा.
Thank you Sanjay दादा, thank you. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि आपण आपलं चॅनल लवकरच मोनेटाईज होणार आहे. आपण मोनेटाईज झाल्यावर सगळ्यांना आपण सरप्राईज देणार आहोत. सगळ्यांनी आपले मुंबईला यायचं, आपण छोटंसं एक सेलिब्रेशन करणार आहोत आणि सगळे तेव्हा आपण भेटणार आहोत लवकरच.
सगळे तुम्ही अंबरनाथला या, म्हणजे एवढे नको या, एक एकच या. तेव्हा तुम्ही भेटतील.
अरे देवा.
तेव्हा तुम्ही इकडे भेटील आम्हाला.
म्हणजे तुम्ही इकडे तिकडे जात असेल ना अंबरनाथला फिरायला, बदलापूरला फिरायला, तर तुम्ही आमच्या पण घरी यायचा. ॲड्रेस आहे अंबरनाथ स्टेशन, रिक्षा पकडायची, बोलायचं सूर्योदय स्कूलला सोडा, ते सोडील. आणि ते
<laughs> बघा ना कवट्या दादा, एवढे नका येऊ, एक एक या. <laughs> हो का, बरोबर चालेल. <laughs>
सूर्योदय स्कूलच्या बाजूला एक गल्ली जाती.
बस बस, तिथेच या. अशा प्रकारे आमचा विराटचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे.
लाईटने सांगायचं रे. तुझा वेळ असण्यानेच आमचं आयुष्य आनंदी आहे.
आणि
तू नेहमी निरोगी आणि सुखी राहा हीच देवाजवळ प्रार्थना.
आणि बाबासाहेबकडे पण प्रार्थना मामा.
वाढदिवसाच्या दिवशी हार्दिक शुभेच्छा विराट कोहली. बोलतो हा खूप बोलतो ना.
मम्मी, मम्मी,
सगळेजण नका येऊ का? हा.
आज पप्पा म्हणे विश नाही केलं मला.
केलं रे माझ्याजवळ.
हा.
विराट कोहली बाळा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप मोठा होऊन आई बाबांचं नाव मोठं कर बाळा. कवट्या मामा बोलतात तुला.
खूप thank you सगळ्यांना, खूप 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 thank you.
आता काय करावे? <laughs> हो ना. परत वाचू का कमेंट?
एवढं thank you ना, मी कधीच नाही विसरणार तुम्हाला.
हाय आले. हॅलो, हाय हाय, आलो आले मी. अगं काय करते? अरे बापरे, माऊली दादा पण आले होते. Happy birthday bro, enjoy your special day बाळ. सेरेना दीदी म्हणते हाय संजय
यस, तुमचा आशीर्वाद असाच
ओके,
दादा.
द्या.
Thank you दिदू बोल.
Thank you दीदी,
मी कमेंट वाचते, तू त्याला thank you बोला. सेरेना दीदी हाय संजय भाऊ. हा, एवढ्या रात्री काय लाईव्ह येण्याची गरज आहे का? अरे देवा, माऊली दादा बड्डे होता तुमच्या भाचीचा. विनायक दादा hello, hi hi, like done, धन्यवाद.
एक एक एन्जॉय म्हणून दादा, बाकी काही नाही.
जेवण नाही, त्यांना माहित नसेल हो म्हणून बोलले. जेवण झाले का ताई? विनायक भाऊ आले का? हॅपी बर्थडे विराट. संजय मामांना thank you बोल.
Thank you. मला माहितीच ना आज माझा बर्थडे होता.
कुठे ताई? अरे नरसाळ्यांनो झोप की, किती वाजले?
आणि
12:30 वाजले की राजा.
पप्पा,
Wish you a many many happy return of the day.
मी ना संध्याकाळी क्लासला जाईल ना.
बोल कांचन मावशी, धन्यवाद.
धन्यवाद मावशी. मी 5 वाजता येईल ना, पण लगेच.
विराट कोहली हॅपी बर्थडे. विनू मामा thank you.
Minu मामा thank you.
Sanjay भाऊ आले लाईव्हला, आले नाही का लाईव्हला?
बघा बाबा, मी 5 वाजता आलो ना, लगेच जाऊ.
हॅपी बर्थडे.
6 वाजता लगेच येऊ.
अच्छा, आज विराटचा बर्थडे आहे का?
मम्मी क्लासला जाणार आणि सगळ्यांना चॉकलेट पण वाटणार.
हो माऊली दादा, हॅपी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा तुला. बोल अर्चना मावशी.
Thank you.
हां, मोबाईल समोर ठेवला, समोर टेबल ठेवा ना ताई. जाऊ द्या, गडबड झाली सगळी.
संजय भाऊ, झाले का जेवण? प्रतीक्षा ताईची लाईव्ह होती. कांचन ताई, हॅपी बर्थडे विराट.
एक मिनिट दाखव.
परत बोल, कांचन मावशीला बोल धन्यवाद.
धन्यवाद.
मावशी.
हे घ्या तुमच्यासाठी दिल्ली रायगडला जायला special train.
Virat Kohli happy Birthday. Vinayak मामाला परत एकदा बोल thank you मामा.
thank You. हे बघा तुमच्यासाठी.
त्यामुळे जमले नाही. बोल, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा विराट बाळा. माऊली मामा, thank you.
thank You, thank you, thank you.
Happy birthday Dear Virat Dadu.
Thank you.
Kalpana मावशी, thank you. Okay okay Sanjay भाऊ. मामा म्हणा केक खाल्ला मी. संजय मामा हॅपी बर्थडे बोला बाप्पा.
केक खाल्ला.
विराट कोहली वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कवटा मामांना बोल thank you मामा बोल.
Thank you मामा.
अतुल कदम, अतुल कदम ही आयडी नवीन आहे का? वाढदिवसाच्या शुभेच्छा बेटा. शुभला good bless you. Okay okay, धन्यवाद दादा. केक कापा आता पटकन. कापला कापला. 2 नंबरचे लाईक डन केले, धन्यवाद. हॅपी बर्थडे. बापरे, कुठे कुठे आयडी गेल्या भाऊ. विराट कोहली वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोट्या मामांना धन्यवाद बोल. हमेशा खुश रहे विराट बेटा.
धन्यवाद.
धन्यवाद मावशी.
धन्यवाद मावशी. Thank You.
happy बेटा. अजिंक्य मामांनी पण तुला विश केलं.
Thank you.
Happy birthday Bala.
Thank you.
Kavta दादांनी केक आणि कॅडबरी पाठवली.
Thank you.
हो संजय काका, आणि झोपा उद्या आम्हाला पटकन. परत एकदा पाठवलंय केक आणि कॅडबरी तुला.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. आणि या मावशीला thank you.
Thank You.
Happy birthday Bala. Share
Thank you.
Share Swami Samarth, Shri Swami Samarth. Ajinkya दादा, अजिंक्य मामांनाच thank you बोल. आपले परत सिद्धार्थ मामांनी विश केलंय तुला. विराट दादा वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा बोल. Thank you.
Thank you.
परत एकदा सगळ्यांना thank you, thank you, मनापासून धन्यवाद सगळ्यांना.
Thank
बार बार दिन आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल. Happy birthday to you Virat, birthday to you.
मी नाही जेवलो पप्पा, आता मी जेवलो.
Thank you.
माझ्या दादाला सगळ्यांकडून वाढदिवसाच्या
विराट दादाला वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. भेटला आम्हाला, खूप छान आहे. हो बघा, केक भेटला म्हणे बघ.
पप्पा ते
खूप मोठा हो, आई वडिलांचं नाव कर बाळा.
उद्या का बाळा, उद्या.
धन्यवाद.
आता नको खाऊ, रात्र खाऊ, ठीक आहे?
तुम जिओ हजारो साल हर साल के लिए.
रात्र झाली, उद्या खाऊ.
धन्यवाद.
काय?
Cake, cake.
हा केक नाही, ट्रेन बघा, ट्रेन.
ट्रेन बोलतोय.
हा, हे बघा.
चल झोपून घे, सकाळी जायचंय ना.
हॅपी बर्थडे वापस ब्रो.
आम्ही सर्व येऊ बरं का, काळजी करू नकोस. बघ रे, मावशी म्हणते आम्ही सगळे येऊ बरं का. कंचनताई पण आले होते. हो ना, मी येऊ का तुझ्याकडे सम्यक? बघ रे.
या.
लाडूबाई ये म्हणतो विराट. आम्ही सर्वजण येणार आहे विराट. मग नमस्कार सोनालीताई, या बड्डेचा केक खायला. दादूचा बड्डे असेल तर माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा विराट दादासाठी.
Thank you.
Virat Kohli वाढदिवसासाठी केक पाठवलाय. सगळ्यांना एकदाच thank you बोलायला लावतो. किती वाचणार हॅपी बर्थडे वाचणार. हो ना.
हो हो, बरोबर आहे. चला मग.
अभिजित दादा thank you आल्याबद्दल लाईव्हला. अरे दादा, बडे भैया आले आता. <laughs> ऐ बोल माडी मामा, धन्यवाद वाढदिवसाच्या विश केल्याबद्दल.
बोल. एवढ्या रात्री आल्याबद्दल आणि
Thank you, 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 thank you.
हा, आणि परत एकदा उठून आले बर का मामा तुझ्या लाईव्हला तुझ्यासाठी.
Thank you सगळ्यांना.
पाय लागू मामा.
Thank you. पाय लागू मामा.
सगळ्यांना आशीर्वाद द्या मला.
सगळ्यांना आशीर्वाद द्या मला.
हा.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
हा, टेंगे टेंगे नको करतो इथं. <laughs> Happy birthday to you Virat.
चला तर मग.
धन्यवाद अभिजित दादा. लाईक डन.
धन्यवाद अभिजित मामा. कसे तुम्ही, जेवले का?
माळी दादांना केक द्या. हो, ज्यांनी केक खाल्ला नसेल त्यांनी खाऊन घ्या पट. आई, केक कुठं ठेवला व?
ठीक बरी.
फ्रीज मध्ये ठेवला.
हो.
केक खाऊन घ्या पटकन बर का. फ्रीज मधूनच देते आता काढून. <laughs> बडे भैया, अभिजित दादा, ज्यांनी घेतला नसेल पटापट उचला पटकन.
का गं, तो एक झाडू कुठे गेला मग दुसरा?
धन्यवाद सिद्धार्थ दादा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. धन्यवाद बडे भैया. माळी दादांना केक द्या. दिला दिला. अभिजित दादा धन्यवाद, आल्याबद्दल पण धन्यवाद बरं का. <laughs> पायनॅपल फ्लेवर आहे. सदैव तुझ्या पाठीशी आमचा आशीर्वाद आहे विराट कोहली. धन्यवाद विनू दादा. बाळा तुला काय पाहिजे आहे? काय नको, तुमचा आशीर्वाद फक्त
काही नको, आशीर्वाद द्या.
काय नको, तुमचा आशीर्वाद फक्त मामा.
अभिजित दादा. बघा, हॅपी बर्थडे ब्रो. झोपते मी आता. हो हो, मी येते पटकन उचलून.
Thank you bro मामा.
हो हो सोनाली ताई.
बंद कर सगळ्यांना
Thank you bro मामा.
हो हो.
हो का Sonali ताई, बरं बरं.
Thank you.
बंदच झाली लाईव्ह.
कसं काय?
मध्ये काय माहिती काय झालं, नेट जाते वाटतं. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
आपण मस्त गेम आहे.
चला आता झोपून घ्या, माझ्यामुळे खूप त्रास झाला तुम्हाला, एवढा वेळ जागे राहिले. छान छान मस्त.
चला बाय.
Thank you बडे भैया. या जेवायला, आता जेवतो आम्ही. बघा
मेथीची भाजी.
जेवायला आणलं आता, या जेवायला. ओके ओके.
हो, सकाळी जायचं.
कवट्या दादा जेवलो नाही ना आम्ही, हे आले 12 वाजताच. भाऊ झाडू घेऊन उभे आहे, ते मच्छर मारत होते.
<laughs>
चला या जेवायला सगळ्यांनी. बाय बाय कवट्या दादा, काळजी घ्या तब्येची.
चला चला, बाय.
बडे भैया सगळ्यांना लाईव्हला जे हजर आहेत त्यांना सगळ्यांना bye bye, good night, take care. जेवायला उशीर झाला आता. हो तेच ना.
बाय बाय, ठेवू, bye bye.
Bye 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 bye. सकाळी जायचंय ना, फर्स्ट शिप आहे ना परत त्यांची सकाळी. बाय बाय माळी दादा, बडे भैया, आपलं कवट्या दादा, विनायक दादा. बस का?
बस बस बस.
लाईक डन, धन्यवाद. राजू दादा लेट आले. बाय बाय, शुभरात्री सर्वांना. Bye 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 bye, good night सर्वांना. माझ्याकडून एक साथ नमस्ते. Bye bye. चला बाय बाय, बंद करते हा मी आता. बाय बाय कवट्या दादा. हा मेथी भाजी भाकर. गुड मॉर्निंग. बरं बरं, गुड मॉर्निंग. बाय बाय परत एकदा. गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.